अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा.
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा हा पोशाख तसेच आजचं थंबनेल वगैरे बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा ब्लॉग आहे तो म्हणजेच आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त आजचा ब्लॉग चालू करतोय. तर आपल्या इथून आज दिंडी निघणार आहे, ते म्हणजे जाकादेवी मंदिर ते चाफे कॉलेजचं जे राधाकृष्ण मंदिर आहे तिथपर्यंत दरवर्षी निघते. तर यावर्षी कॉलेजमध्ये आम्हाला आमंत्रित केलं आहे, तर आम्ही त्यासाठी आता निघालो आहे दिंडीसाठी. तर आज जाकादेवी कॉलेज तसेच चाफे कॉलेज हा चांगला उपक्रम राबवत आहेत. कारण का तर सध्याच्या पिढीला वारकरी संप्रदाय हा काही समजलेला नाही, तर वारकरी संप्रदाय हा सध्याच्या पिढीला समजावा, त्यांना वारी कशी असते, दिंडी कशी असते हे कळावं, यासाठी आता ते उपक्रम दरवर्षी राबवतात. आषाढी एकादशी निमित्त ही दिंडी निघत असते आणि जर आम्ही आज दिंडीसाठी आलो नाही त्या निमित्ताने आजचा ब्लॉग चालू केला आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण दिंडी अनुभवायला मिळेल, तर शेवटपर्यंत आजचा ब्लॉग नक्की बघा. तर चला तर मग जाऊया, आता सगळी तयारी वगैरे आपली चाललेली आहे आणि आता थोड्याच वेळात दिंडीला सुरुवात होईल. चला. यादव NCCचे मास्टर आहेत, सर आहेत.
ही सगळी तयारी माझी विद्यार्थ्यांकडून आहे.
तर काय वाटतंय तुम्ही आम्हाला यंदा बोलवल्याबद्दल तुमचा खूप धन्यवाद तुम्हाला देतो खरंच. हां, आणि सगळे आलेले तिथे पखवाज वगैरे घेऊन रेडी आहेत.
मला पण दाखव.
माऊली संगीत विद्यालय श्रवण कुमार पूर्वी खास राजस्थानवरून यात्रेसाठी वारीसाठी आलेले.
म्हणजे लाखो भाविक दिंडीमध्ये असतात, मग त्यांची सगळी दिनचर्या ही 15-20 दिवस ते कशी न्याहाळतात. मग ऊन असो, पाऊस असो, वारा असो, वादळ असो, तरी सुद्धा वारी अखंडपणे कार्यरत असते. हे वारीचं महत्त्व आहे. आणि या वारीमध्ये एक सामाजिक बांधिलकी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची आहे ती सामाजिक विकास, भौतिक विकास आणि त्याबरोबर महत्त्वाचा आहे तो जी भारतीय संस्कृती अजरामर आहे, त्या अजरामर संस्कृतीचं बाळकडू कुठे आहे तर त्या दिंडीमध्ये आहे, वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि त्याचं जतन आणि संवर्धन करणं ही आज काळाची गरज आहे.
श्री ज्ञानदेव नाथ महाराज की
जय.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठल रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठल रखुमाई सावळे, विठोबा रखुमाई सावळे.
विठ्ठले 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 मोरनाचा तोंगडी पाया पडे पाहुणे. मोरनाचा तोंगडी पाया पडे पाहुणे.
विठूचा गजर हरी नामाचा.
अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, हो नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडले मला पलीकडले पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी हरी भजनी
मोर नाचतो अंगणी
पायाकडे पाहुनी,
हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा,
कानडा
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी,
तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी,
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
तर दरवर्षी ही दिंडी आयोजन करतात ते म्हणजेच मोहिनी मुरारी मयेकर महाविद्यालय चाफे तसेच जाकादेवी कॉलेज आणि जाकादेवी हायस्कूल. यावर्षी या दिंडीमध्ये DJ Samant English स्कूलची मुलंसुद्धा उपस्थित होती. आणि खास म्हणजेच माऊली संगीत विद्यालयाचे विद्यार्थ्यांनी आणि त्यांचे प्रशिक्षक संदेश पारधी माऊली यांनी पखवाज वादन करून या दिंडीमध्ये रंगत आणली. ही दिंडी आता चाफे कॉलेजमधील राधाकृष्ण मंदिरामध्ये चालली आहे.
तर मित्रांनो, दिंडी आता पायी चालत चालत येत आहेत मागून, तर दाखवतो तुम्हाला. खूप भारी अनुभव येतोय, म्हणजे भारी वाटतंय. आम्ही तर दरवर्षी दिंडीला असतोच, आणि तुम्ही सुद्धा दिंडीमध्ये असं कधी गेलायत का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
विठ्ठलाच्या नामामध्ये दंग होऊन सगळे वारकरी दिंडीसाठी चालत येत आहेत.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. पलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. माझा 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 विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. पतित पावन सीताराम.
तर मुसळधार पाऊस आलाय मित्रांनो आणि सगळे इकडे भिजतात. अर्ध्याने छत्र्या उघडलेत, पालखीवाले भिजले. पाऊस आहे जरा थांब. आणि सगळे इथे आहेत
छत्री मेंबर.
एका छत्रीमध्ये 7-8 जण. मॅडम कोई मिल गया. मॅडम रेनकोट घातलाय. आणि आमचे प्रिन्सिपल मॅडम येतात तिकडून, गेल्या तिकडे.
पीतांबर परिवर वंदना, परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, तुंड त्रिनयना, दास माझा वंदाय सगळा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
सगळेजण नाश्ता करतायत मस्त. दूध बीध प्यायला दिलंय. हा लाडू नाश्त्यासाठी जमलेत सगळे. दिंडी वगैरे सगळे झाले आणि सगळेजण निघाले जाकादेवीतले विद्यार्थी जाकादेवीमध्ये जाण्यासाठी.
तिकडे अजून कोण बोलत होती?
श्रवण कुठे आहे? राजस्थान, खास राजस्थान. तर मित्रांनो, आपण आताच दिंडीवरून घरी आलो आहोत आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. तर आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया. तर मित्रांनो, दिंडीला खूप मजा आली आणि खरं तर आम्हाला कॉलेजमध्ये यावर्षीसुद्धा दिंडीसाठी आमंत्रित केलं होतं, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि खूप मजा आली. आम्ही विठ्ठलाचा जयघोष करत मंदिरापर्यंत पोहोचलो, तर खूप भारी अनुभव होता. आणि या दिंडीच्या माध्यमातून या तरुण पिढीला म्हणजे समजलं की वारकरी संप्रदाय हा काय असतो. तर असा हा सुंदर असा उपक्रम जाकादेवी कॉलेज तसेच chafe College हा वर्षानुवर्ष राबवत आहेत. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.